जय हिंद मित्रांनो, suraj_sa YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा टॉपिक म्हणजे आजचा किंवा आताचा टॉपिक जर म्हणायचं म्हणलं तर फक्त ज्या मुलांना मोबाईल बंद आहेत, SMS येत नाहीत, काही अडचणी आहेत, त्यांना आमचे ट्रेनिंग सेंटर समजत नाही, नेमकं आमचं ट्रेनिंग सेंटर कुठं आलेलं आहे, त्यांच्यासाठी PDF पूर्ण ट्रेनिंग सेंटरच्या PDF आलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही त्या PDF आतापर्यंत जर बघितले नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जाऊन बघू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या बायोमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिलेल्या आहेत. जर तिथं जर नसेल सापडत तर आपल्याला Instagramला तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला त्या लिंक तिथं सेंड करतो. किंवा व्हॉट्सअपला आपली ग्रुप आहे त्याच्यावर तुम्ही मला हाय करा, मी तुम्हाला पूर्ण लिंक शेअर करीन. तर मित्रांनो, तुम्हाला सोबत घेऊन जायची किट आणि किती पैसे घेऊन जायचे आहेत, किती अमाऊंट घेऊन जायचे हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पूर्ण कवर केलेलं आहे आपण. तुम्ही जर व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्कीच तो व्हिडिओ लगेच बघा मित्रांनो, तुम्हाला समजून जाईन सोबत काय काय घेऊन जायचं आहे, डॉक्युमेंट काय घेऊन जायचे आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट किटमध्ये काय काय असतं हे सगळं त्या व्हिडिओमध्ये आपण कवर केलेलं आहे. तर व्हिडिओ जास्त लाँग नाही बनत मित्रांनो, मी हे अपडेट आलो होतो मी जस्ट व्हिडिओ बनवला आहे. तर आपल्या टेलिग्रामची मी इकडे ह्या साईटला बघा, मी एक स्क्रीन रेकॉर्डिंग टाकलेली आहे, ती तुम्ही बघा, तुम्हाला कळेल. आपलं टेलिग्राम चॅनल जर इथून क्लिक नसेल होत तर तुम्ही सर्च करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील तुमच्या मित्रांसाठी, मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.